मित्रांनो नमस्कार. मुंबईमधूनच सगळ्यात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. मुंबईमध्ये काल राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतरचं चित्र अखेर बदललं आणि मुंबईवरती कुणाची सत्ता येणार यावरती शिक्कामोर्तब झालंय. बघूया मुंबई महानगरपालिकेच्या या धर्तीवरती भारतीय जनता पार्टी विरोधात ठाकरे बंधू अशी थेट लढाई मुंबईत पहिल्यांदाच पाहायला मिळते. मुंबईतली मराठी माणूस विरोधात परंपर परप्रांतीय माणूस या दोघांमध्ये सुरू असलेली ही लढाई, आता या लढाईमध्ये बाजी कोण मारणार, मराठी माणूस जिंकणार की हारणार, या घेतलेल्या न्यूज मराठी मीडिया प्रिंट मीडियाचा हा सगळ्यात मोठा सर्वे. तर आपण आता बघूया महाराष्ट्रामध्ये कुणाचा कुणाची येणार सत्ता, मुंबईवरती सत्ता कोणाची. पहिला पक्ष येतोय अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून नवाब मलिक निवडणुका लढत आहेत. यामुळे भाजपने अजित पवारांना नाकारलं आणि थेट लढाई भाजप विरोधात अजित पवार लढतायत. सत्तेमध्ये एकत्र मात्र इतरत्र हे वेगवेगळे निवडणुका लढत असताना खूप मोठं लोकांना त्रास जाणवतोय. यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमधून मुस्लिम बांधवांचा खूप मोठा चांगला सपोर्ट जरी मिळत असला तरी भाजपमुळे अजित पवारांना मुस्लिम बांधवांनी दूर केल्याचं चित्र मुंबईत समजत आहे. मुंबईमध्ये आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या सभांचा झंझावात अजित पवारांना खूप मागे घेऊन जातोय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमध्ये मिळत आहेत फक्त दोन किंवा ती पाच जागा, म्हणजे साधारणतः दोन ते तीन जागांपर्यंत अजित पवार आपली मजल मारू शकतात. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतो मित्रांनो, ती म्हणजे आजची शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मुंबईमधून ठाकरे बंधूंनी बहुतांश ठिकाणी आपला पाठिंबा जाहीर केला आहे. नव्हे तर त्यांची शिवशक्ती म्हणून मुंबईमध्ये नवीनच शिवशक्ती आघाडी निर्माण झाली आहे. या आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवारांची राष्ट्रवादी निवडणुका लढत आहेत. तसं पाहायला गेलं तर शरद पवारांची मुंबईमध्ये ताकद फारच कमी आहे, परंतु ठाकरे बंधूंचा सपोर्ट मिळत असल्या कारणाने मुंबईमध्ये देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला बऱ्यापैकी अजित पवारांपेक्षा डबल यश मिळताना दिसतंय. मुंबईत शरद पवारांना तीन ते आठ जागी आपले नगरसेवक निवडून येताना जाणवत आहेत. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष मित्रांनो तो म्हणजे आताची काँग्रेस. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काँग्रेसला तर नवीन आपली मजल मारायची आहे. नवीन मजल मारत असतानाच मुंबईमध्ये काँग्रेस आता स्वबळावरती लढते. मुंबईमध्ये असे वाटले होते की मुंबईमध्ये मुस्लिम बांधवांची मतं, उत्तर भारतीयांची मतं, सगळी मतं ही काँग्रेसला पडतील, परंतु मुस्लिम बांधवांनी आता देखील उद्धव ठाकरेंना साथ देण्याचं मुंबईमध्ये ठरवलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला ही निवडणूक अवघड जाईल, परंतु निवडणुकीच्या नंतर काँग्रेस ठाकरे बंधूंना सपोर्ट करण्याची शक्यता मुंबईमध्ये सध्या तरी जाणवते आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस विरोधात उद्धव ठाकरे तसेच भारतीय जनता पार्टी अशी थेट लढाई मुंबईमध्ये होताना आपल्याला जाणवत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला सतरा ते तेवीस जागांवरती यश मिळेल असा हा पहिल्यांदाच मुंबईत ठाकरे बंधूंच्या सभेनंतर सर्वे समोर येतोय. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, जी मनसे सध्या उद्धव ठाकरे आणि मनसे या दोघांनी मुंबईमध्ये जो झंझावात निर्माण केला आहे त्यामुळे मुंबईचं अख्खं चित्र बदलताना जाणवतंय. मुंबईच्या सगळ्या शाखांमधून ठाकरे बंधूंना मिळणारा अभूतपूर्व प्रतिसाद आणि सभांना मिळणारी अलोट गर्दी यामुळे मुंबईत ठाकरेंची ताकद भाजपला प्रचंड महागात पडू शकते अशा प्रकारचे सर्वे आता काल नंतर येऊ लागले आहेत. या सर्वेतून उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंना फायदा होईल असेच सगळ्यांचे सर्वे समोर आल्यामुळे महाराष्ट्रात ठाकरे बंधूंची लाट निर्माण झाली का असा देखील संदेश येऊ लागलाय. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या धर्तीवरती आज मित्रांनो राज ठाकरेंना चांगलं यश मिळताना दिसत आहे. राज ठाकरेंच्या मनसेला मुंबईत मिळत आहेत तब्बल एकतीस जागा. मुंबईत ठाकरेंचा हा वर्चस्व खूप मोठं काही सांगून जात आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये ठाकरे बंधूंनी धोपचार दिल्याचं या सर्वेवरून सध्या तरी जाणवत आहे. ठाकरे बंधूंशी दोन हात करायला निघालेले एकनाथ शिंदे मात्र या निवडणुकीमध्ये खूप मागे पडल्याचं चित्र आहे. उद्धव ठाकरेंना आणि राज ठाकरेंना दिलेलं थेट आव्हान शिंदेंना थेट महागात पडू शकतंय असा सध्या सर्वे मुंबईतून दिसून येतोय. एकनाथ शिंदेंना मुंबई महानगरपालिकेच्या राजकीय पटलावरती ठाकरे बंधू खूप मागे घेऊन जात आहेत अशाच या सर्वेतून जागा सध्या समोर येताना जाणवू लागल्या आहेत. उद्धव ठाकरेंची, राज ठाकरेंची एकत्र ताकद ही भाजप शिंदेपेक्षा कितीतरी पटीनं जास्त असल्याचं आज मुंबईमध्ये जाणवतंय. मुंबईत मराठी बांधवांसमोरच मुस्लिम बांधव तसेच हिंदी बांधव हे देखील उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या मागे असल्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत मिळत आहेत फक्त अकरा ते सोळा जागा अशा प्रकारचा सर्वे समोर येऊ लागला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे भाजपा. ज्या भाजपला मुंबई महानगरपालिका आपल्या स्वतःच्या हातामध्ये हवी आहे, मुंबईवरती आपला भाजपचा भगवा झेंडा फडकवायचा आहे. गेल्या कित्येक वर्षांपासूनचं भाजपचं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे, परंतु हे स्वप्न आता पूर्ण होणार का याकडे सबंध महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागून राहिलंय. परंतु मराठी माणूस भाजपच्या हातामध्ये मुंबई महापालिका देईल की नाही ही मोठी शंका आता सगळ्यांनाच सतावते आहे. कारण की मुंबईचं पूर्णपणे उत्तर भारतीयकरण, गुजरातीकरण आणि मारवाडीकरण करण्यास घेतल्यामुळे मुंबईत ठाकरेंची ताकद की भाजपची ताकद हा सगळ्यांना पडलेला प्रश्न आता या सर्वेतून अगदी समोर जसा तसा सर्वांना दिसतोय. मुंबई महानगरपालिकेच्या या निवडणुकांमध्ये भाजपसाठी नक्कीच चिंतेची बाब असणार आहे की भाजपच्या नेत्यांची वक्तव्य. त्यामुळे भाजपला मुंबईत मिळत आहेत फक्त एकसष्ट ते सहासष्ट जागा. ही भाजपची धुळदाण आता झाल्याचं चित्र मुंबईत सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. मुंबईच्या प्रत्येक शाखांमधून ठाकरेंचं संपूर्ण अस्तित्व काय आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणूनच उद्धव ठाकरेंनी, राज ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांचा प्रचाराचा शुभारंभ शाखांना भेटी देत केलाय. मुंबईत उद्धव ठाकरेंनी अगोदर शाखांना प्रफुल्लित केलं. ठाकरे ठाकरेंनी मुंबईच्या शाखेमध्ये जीव भरला आणि पुन्हा मुंबईत सभा घ्यायला सुरुवात केली. परंतु सध्या मात्र मुंबईच्या प्रत्येक भागामधून उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना दोघांना मिळणारा प्रतिसाद बघता मुंबई महानगरपालिकेत उद्धव ठाकरे बाजी मारतील. ती बाजी अशी मारतील की कालची सभा सगळं काही सांगून जाते. पहिल्यांदाच उद्धव ठाकरे शंभरी पार मुंबई महानगरपालिकेत करू शकतात अशा प्रकारचा सर्वे समोर येताना दिसतोय. मुंबईत महा उद्धव ठाकरेंना मिळत आहेत एकशे एक जागा. अशा प्रकारचं यश ठाकरे झाले नक्कीच अतिशय मोठं आणि महत्त्वाचं असेल. मित्रांनो, जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर काय घडू शकतं, मराठी माणूस ठाकरेंच्या पाठीमागे एकत्र आल्यानंतर महाराष्ट्रात मुंबईत काय घडू शकतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आज आपल्यासमोर आहे. त्यामुळे मुंबईत जवळजवळ एकशे चाळीस जागांपर्यंत, एकशे तीस ते चाळीस जागांपर्यंत दोन्ही ठाकरे बंधूंची युती मुंबईत मात्र सत्ता स्थापन करू शकते अशा प्रकारचा अंदाज मुंबईत सध्या येतोय. त्यामुळे मुंबईवरती ठाकरेंचं निर्विवाद वर्चस्व सिद्ध होताना जाणवतंय. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेत आपणास काय वाटतंय, कोणाच्या किती येतील जागा, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. ठाकरे की भाजपा, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.